लाईव्ह विशेष बातमी. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ. धुळेचे प्रकाश पाटील ठरले महाराष्ट्राचा अभिमान. नमस्कार, आपण पाहता शेगाव लाईव्ह, विदर्भाच्या बातम्या, विश्वास आवाज. आज आपण पाहणार आहोत एक अभिमानास्पद क्षण. नवी दिल्ली येथे केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा शुभारंभ झाला असून या राष्ट्रीय सोहळ्यात महाराष्ट्राचा मान वाढवणारे धुळेचे प्रकाश पाटील सहभागी झाले आहेत. न आज अठरा अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात देशभरातील शंभर जिल्ह्यातील प्रगतिशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांनी सहभाग घेतला. या योजनेअंतर्गत देशातील जिल्ह्याची निवड शंभर जिल्ह्याची निवड करण्यात आली असून महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्याचा यात समावेश आहे. पालघर, रायगड, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये कमी सिंचन, कमी उत्पादकता आणि कृषी कर्जाच्या अडचणी असलेल्या भागांना विशेष प्रोत्साहन दिलं जाणार आहे. या राष्ट्रीय कार्यक्रमात महाराष्ट्रातून धुळे जिल्ह्याचे कृषीभूषण पुरस्कार प्राप्त प्रकाश पाटील सहभागी झाले. हा क्षण संपूर्ण राज्यासाठी अभिमानाचा ठरला आहे. शेगाव लाईव्हला मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेती, तंत्रज्ञान आणि नव्या पद्धतीच्या माध्यमातून राज्यभर आदर्श निर्माण केला. केंद्रीय केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह यांनी यावेळी सांगितले की धनधान्य कृषी योजना शेतकऱ्याचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावेल. विविध कें कृषी केंद्रे, शेतकरी गट थेट या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण राज्यभरातील सर्व जिल्हा मुख्यालय, कृषी विज्ञान केंद्र, ग्रामपंचायती आणि बाजार समित्यातून करण्यात आले. कृषी विभागाने सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की या योजनेत सहभागी व्हावे आणि कृषी क्रांतीच्या नव्या पर्वात भाग घ्यावा. धुळेचे प्रकाश पाटील यांनी नवी दिल्लीतील या कार्यक्रमात सहभाग घेऊन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान उंचावला आहे. शेगाव लाईव्ह परिवाराकडून प्रकाश पाटील यांचे मनपूर्वक अभिनंदन. अशीच ताजी बातमी आणि विश्वासार्ह कृषी बातमी सर्वात आधी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा शेगाव लाईव्ह, बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट. शेगाव लाईव्ह, विश्वासार्ह आवाज.
और उसके मद्देनज़र अगर हम बात करते हैं कि धनधान्य कृषि योजना में हम भी ऐसे सौ जिले चुने जिसमें कृषि का उत्पादन उस स्तर का नहीं है जितना होना चाहिए, तो ये योजना इस बात को सुनिश्चित करेगी कि तमाम ये सुविधाएं वहाँ उपलब्ध हो ताकि किसानों को अपना उत्पादन बढ़ाने के लिए, अपने आय बढ़ाने में कोई मुश्किल ना आए। और इन चयनित सौ जिलों का कृषि प्रदर्शन राष्ट्रीय औसत से अधिक स्तर तक पहुंचाया जाएगा। किसानों की आय बढ़ेगी, रोजगार सृजन तो होगा ही, लेकिन आप आत्मनिर्भर कृषि की दिशा में कदम बढ़ाते नजर आएंगे।
किसान प्राकृतिक खेती से जुड़े, इसके लिए देश में सत्रह हजार से अधिक ऐसे क्लस्टर बनाए गए जो जरूरी मदद देते हैं। करीब सत्तर हजार कृषि सखियां प्राकृतिक खेती को लेकर जरूरी मार्गदर्शन किसानों को देने के लिए तैयार हैं। साथियों, हमारा प्रयास हर किसान, हर पशुपालक का खर्च कम करना और लाभ ज्यादा देने का। अभी जो जी एस टी में नया सुधार हुआ है, अभी शिवराज जी बड़े उत्साह से उसकी बात कर रहे थे, इसका भी बहुत अधिक फायदा गांवों के लोगों को, किसानों, पशुपालकों को हुआ है। अभी जो बाजार में से खबरें आ रही है वो बताती है कि त्योहारों के इस सीजन में किसान बड़ी संख्या में ट्रैक्टर खरीद रहे हैं, क्योंकि ट्रैक्टर और भी सस्ते।